नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला, मी छानपैकी अशी रेसिपी बनवत होती. रेसिपी बनवूया, पण अगदी पौष्टिक आहे आणि खूप छान लागतात टेस्टी खाण्यामध्ये. त्याच्यामध्ये साखर आणि गूळ कशाचाही उपयोग न करता अगदी छान टेस्टी असे लाडू बनवणार आहे मी, तर ते तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं. तर चला, खजूर आणि ड्रायफ्रूटचे लाडू मी आज बनवणार आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघून घेऊया कसे बनवायचे आहे ते. तुमच्या पद्धतीने याच्यामध्ये तुम्ही अजून वस्तू ॲड करू शकता. तर चला, माझ्याजवळ जे आहे घरामध्ये तेच वस्तू मी घेतलेले आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर याच्यासाठी आपण इथे खजूर घेऊन घेतलेले आहेत, त्याच्यानंतर इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि इथे मगजबी घेतलेले आहे. याच्यामध्ये तुम्ही अजून काजू, पिस्ता, मग तुम्हाला अक्रोड जे हवे ते सीड्स व त्या सगळ्या सनफ्लावर सीड्स आहे, पंपकिन सीड्स आहे, सगळं घेऊ शकता तुम्ही. जितके जास्त ड्रायफ्रूट सीड्स असतील तेवढे तुम्हाला चांगलं आहे. खूप हेल्दीसुद्धा होतात आणि खूप पौष्टिक. एकच लाडू खाल्ला ना तर खूप पौष्टिक आहे. तर चला बनवून घेते मी आता. कसं बनवायचं अगदी सोपं आहे बनवण्यासाठी. तर इथे हे खजूर घेतलेले आहे, याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे मी इथे. हे बघा, बिया काढून घेतल्या, असं कट दिलेले आहे. आणि हे आता मिक्सरमध्ये थोडंसं मी फिरवून घेणार आहे. तुमचे अगदी सॉफ्ट असतील तर मिक्सरमध्ये नाही फिरवले तरीही चालतं, पण मिक्सरमध्ये एकदा याला फिरवून घेऊया आपण. तर आता मिक्सरमध्ये मी याला काढून घेते. तर हे मिक्सरमध्ये बारीक झालेलं नाही जास्त, थोडंफारच झालं. तर हे बघा, तुमच्या मिक्सरमध्ये फिरतच नाही येते. तर आता बघू आपण कढईमध्ये टाकल्यावर डायरेक्ट तुपात होऊन जातं म्हणतात, तर होतं की नाही बघूया.
इथे कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये 4 चमचे इथे तूप टाकून घेणार आहे. देसी घी आहे ते, गाईचं घ्या, कसंही घ्या, तर तूप टाकून घ्यायचं आहे. तूप खूप चांगलं असतं खाण्यासाठी.
जे ड्रायफ्रूट आहे हे रोस्ट करून घ्यायचे, ड्रायफ्रूट आहे ते भाजून घ्यायचे फक्त याच्यात, आणि परतून परत आपण याच्यात काढून घेऊया ताटामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं तुपामध्ये परतलं ना तर मग टाकल्यावर अगदी छान असे खरपूस लागतात ते आणि छान असे भाजले जातात. आता हे भाजून झालेले आहे, तर काढून घेते मी ताटामध्ये. हे बघा, जास्त हे नाही करायचे आपल्याला, अगदी थोडेसे इथे परतून घेतलेले आहे. याच्यातच थोडंसं आपण तूप टाकून घ्यायचं आहे.
तर 4 ते 5 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तर आता ही जी खजूर आहे ही याच्यामध्ये टाकायची आणि आपण याला थोडीशी नरम करून घेऊया, परतून घ्यायची फक्त आपल्याला. जोपर्यंत पूर्ण अशी मॅश नाही होत ना तोपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायची. गरम झाली का छानपैकी अशी मॅश होते, याला जळू नाही द्यायची. अगदी मीडियम फ्लेम करून घेऊया आपण. एकदम स्लो फ्लेमवर अगदी छान अशी मॅश होते तोपर्यंत आपण याला परतून घेऊ. सॉफ्ट आहे ती, तर तेलामध्ये छान अशी परतून होईल तर त्याला परतून घेते. हे बघा, आता असंच त्याला हलवत राहावं लागणार आहे, ठेवून नाही द्यायचं, नाही तर ती खाली लागू शकते. असं करत करतच याला मी इथे आता छान पूर्ण अशी मॅश होते तोपर्यंत करून घेणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, अगदी मिक्सरमध्ये न काढता छानपैकी अशी मॅश झालेली आहे. हे बघा, तर तुम्ही सुद्धा मिक्सरमध्ये न काढता तुमची खजूर जर अगदी छान अशी सॉफ्ट असेल ना तर अशीच कढईमध्ये गरम केली का लगेच अगदी तिचा गोळा तयार होईल. हे बघा, पूर्ण मॅश झालेली आहे ती इथे. आणि याच्यात आपल्याला गोड वगैरे साखर गोड काहीच टाकायची काहीच गरज नाही आहे. खजूरला ऑलरेडी गोडपणा असतो त्याच्यामध्ये, स्वीटनेस असतं तर अजून काळी खजूर भेटली तर अजून चांगला. आता थंडीमध्ये खूप चांगलं असतं ते. तर हे छान असे मॅश झालेलं आहे. हे बघा, तर आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेते. गॅस अगदी स्लो आहे. तर हे ड्रायफ्रूट सगळे याच्यात टाकून घेते. तुम्हाला याच्यात अजून काही सीड्स, ड्रायफ्रूट सगळं ॲड करायचं असेल तर करू शकता तुम्ही. याची रोल, बर्फी काही करू शकता, लाडू करू शकता. आणि हे पंपकिन सीड्स आहे ते सुद्धा मी याच्यात टाकून घेते. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये छान असे मिक्स झाले पाहिजे हे ड्रायफ्रूट खजूरमध्ये. तर चांगलं मी इथे मिक्स करून घेते. हे बघा, ड्रायफ्रूट मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला.
खजूर छानपैकी अशी मॅश झालेला आहे. हे बघा, तर छानपैकी मिक्स करून घेते. गॅसवरून काढून घेतला आहे साईडला मी, गरमच आहे तोपर्यंत छान असं मिक्स करून घेते. तर हे बघा, हे सगळं इथे एकजीव करून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट मी इथे, आणि ताटात काढून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा किलो जितकी खजूर होती तर त्याच्यामध्ये तुम्हाला हवे तितके ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. तर आता हे जरा थंड करून घेते मी. तर तुम्ही रोलही बनवून बर्फीही कट करू शकता, तेही छान दिसायलाही दिसतं आणि तीही खाऊ शकता. म्हणजे लाडू बांधा किंवा बर्फी बनवा, काहीही बनवू शकता तुम्ही. थोडंसं थंड करून घेऊया. तर हे बघा, छोटे छोटे इथे लाडू बांधून घेणार आहे मी इथे. हे बघा, असे आपल्याला गोल गोल करून घ्यायचे. सहज जोळले जातात लाडू, कारण ते सॉफ्ट असतं. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे लाडू बनवून घ्यायचे आहेत. लहान मोठे कितीही करू शकता. आणि ही खसखस आहे, याच्यात जर तुम्हाला याला डीप करायचं असेल थोडंसं दिसायलाही छान दिसतं. हे बघा, या पद्धतीने असे लाडू बनवून घेते मी इथे. हे बघा, छान असे लाडू करून घेतलेले आहेत. आणि खसखसही चांगली असते आपल्या शरीरासाठी, तीही पोटात जाते. तर याच्यासोबत अशी खसखस लावली तर लाडू अगदी छान मस्त असे बनतील आणि खूप पौष्टिकही आहेत. तर असेच सगळे लाडू मी इथे बांधून घेते. हे बघा, भरपूर असे लाडू तयार होतात. हे बघा, मस्त बनून तयार झालेले आहेत. हे बघा, अगदी छान आणि टेस्टी, अगदी पौष्टिक आहे खाण्यासाठी. मुलांना तुम्ही इतर वेळेला सुद्धा असं बनवून देऊ शकता. इतर गोष्टी खाण्यापेक्षा असं खाल्लं ना तर कधीही चांगलं. तर हे बघा, अशा पद्धतीने मी बनवून गेले. भरपूर लाडू असे बनतात अर्धा किलोमध्ये. आणि ड्रायफ्रूट तर तुम्हाला जितके टाकायचे तितके टाकू शकतात तुम्ही याच्यामध्ये, तुमच्या आवडीनुसार. अजून टाकले तर खूपच छान. तर अशा पद्धतीने मी इथे लाडू बनवून घेतलेले आहेत.
तर अशा पद्धतीने लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि आता थंडीही पडते आहे, तर इतर लाडू जर मुलं खात नसतील तर त्यांना इतर वेळेला देण्यासाठी मग तुम्ही आता मेथीचे वगैरे सगळे डिंकाचे लाडू तर बांधणारच आहेत, पण अशा पद्धतीने लाडू बांधले तर अगदी त्यांना शरीरासाठी अगदी पौष्टिक आहे आणि खूप छान आहे, शरीरासाठी खूप फायदा होतो याचा. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि मला सांगा तुमच्या किचनमध्ये ट्राय करून तुमच्या घरातल्यांना आवडले की नाही. अगदी शुगर फ्री आहे, आजारी लोकांना किंवा मग डायबिटीस लोकांना सुद्धा तुम्ही हे लाडू देऊ शकता. तर नक्की ट्राय करा.
असे छान छान रेसिपी आणि व्लॉग बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर जरूर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशनही तुमच्या चॅनलवर तुम्हाला येत राहील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.